विजय असो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
विजय असो.
रेल्वे अकोल्यातून गेलीच पाहिजे.
गेलीच पाहिजे, गेलीच पाहिजे.
आज या ठिकाणी Nashik Pune semi high speed railway या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदनात आमची मागणी आहे की नाशिक पुणे हा हायस्पीड रेल्वे मार्ग जो आहे तो अकोलेकरांच्यासाठी अकोल्यामधून कशा प्रकारे जाईल अशा प्रकारे शासनानं त्या ठिकाणी त्याची दखल घेण्याची आवश्यकता आहे. आता यापूर्वी आम्ही बघितलं की संगमनेर मार्गे हा रेल्वे मार्ग नाशिक पुणे या ठिकाणी जाणार होता, परंतु आता असं समजतं आहे की हा रेल्वे मार्ग पुणे, अहिल्यानगर, शिर्डी, सिन्नर आणि नाशिक अशा प्रकारे वळवण्याचा घाट या सरकारनं घातलेला आहे. आमची मागणी अशी आहे की पुण्याला रेल्वे आहे, अहिल्यानगर रेल्वे आहे, राहुरीमध्ये रेल्वे आहे, कोपरगाव रेल्वे आहे, सिन्नरच्या काही भागामध्ये रेल्वे आहे, परंतु संगमनेर अकोले हे दोन तालुके रेल्वेपासून वंचित आहेत. त्याचप्रमाणे जुन्नर असेल, आंबेगाव असेल किंवा राजगुरुनगर असेल याही भागामध्ये रेल्वे नाही. म्हणून ही रेल्वे पुणे आणि नाशिक जाताना राजगुरुनगर, आंबेगाव, जुन्नर, संगमनेर, अकोले आणि सिन्नर आणि नाशिक अशा प्रकारे जावी अशा प्रकारची आमची आग्रही मागणी आहे.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं आमचे तालुका अध्यक्ष गडाख साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही रेल्वेचा जो काही प्रश्न नव्याने, खरं तर नवा प्रश्न जुनाच आहे, पण रेल्वेचा जो अपेक्षित आधीचा जो नियोजित मार्ग होता त्या मार्गामध्ये बदल करून आणि आधीच ज्या ठिकाणाहून रेल्वे गेलेली आहे किंवा आधीच ज्या ठिकाणाला चांगल्यापैकी दळणवळणाची कनेक्टिव्हिटी आहे अशा ठिकाणी पुन्हा एकदा नियोजित जो मार्ग आहे तो त्याच बाजूला नेण्यामागचं कारण लोकांना अजून स्पष्टपणे सांगण्याची गरज आहे. त्याचं कारण असं की संसदेमध्ये केंद्रीय रेल्वे मंत्री यांनी जेव्हा निवेदन ह्या नवीन प्रस्तावित रस्त्यासंदर्भात केलं त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार अमरदादा कोल्हे यांनी अतिशय विस्तृतपणे सविस्तरपणे त्या ठिकाणी माहिती संसदेला आणि देशाला दिलेली आहे. आणि GMRTचा जो मुद्दा आहे तो फक्त भारतातला मुद्दा नाही तर इतर वेगवेगळ्या देशांच्यामध्ये सुद्धा जेव्हा दळणवळणाच्यासाठी कनेक्टिव्हिटीच्यासाठी नवे मार्ग काढले जातात त्यावेळेस त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी कुठली ना कुठली सेन्सिटिव्ह संस्था असतेच. पण याचा अर्थ असा नाही की सेन्सिटिव्ह कुठल्या एखाद्या तंत्रज्ञानाच्या संदर्भातला प्रोजेक्ट त्या ठिकाणी आहे आणि म्हणून पायाभूत सुविधांना त्याचा विरोध असावा असं कुठलं कारण असण्याची गरज नव्हती. त्यामुळं अकोले तालुक्यातून रेल्वे गेली पाहिजे. अकोले आणि संगमनेर हे जो दोन जे तालुके आहेत ह्या दोन्ही तालुक्यांना <clears throat> महानगरांच्या सोबत जोडण्यासाठी हा रेल्वे मार्ग अत्यंत गरजेचा आहे.
या नाशिक पुणे रेल्वे मार्गाच्या संदर्भात नवीनच आता एक 8 दिवसापासून सुरू झालेला आहे.
वास्तविक पाहता जुना जो सर्वे झालेला आहे तो अतिशय योग्य होता आणि या रेल्वे माध्यमातून निश्चितच संगमनेर आणि अकोले या दोन्ही तालुक्यांचा विकास हा निश्चितपणे होणार होता. परंतु राजकारण्यांविषयी शंका अशी येते की कुठंतरी लोकांमध्ये भ्रम पसरून द्यायचा, काहीतरी लोकांमध्ये मानसिकता विस्कटित करून द्यायची आणि मूळ मुद्द्यावरून प्रश्न डायव्हर्ट करायचे. शेतकऱ्यांचे असतील, सोयाबीनचे असतील, कापसाचे असतील, पीक विम्याच्या संदर्भातले असतील, हे सर्व प्रश्न डायव्हर्ट करण्यासाठीच की असे काही डावपेच आखले जातात का अशी शंका या ठिकाणी उपलब्ध होती. वास्तविक पाहता अजून काही ठिकाणी, त्यात सिन्नर असेल, नाशिक असेल, खेड असेल, या भागामध्ये जुन्या रेल्वे मार्गाच्या भूसंपादन झालेलं आहे. अद्यापही त्या शेतकऱ्यांच्या त्याच्यावर मालकी हक्क आहे, परंतु त्या सातबाऱ्यावरती सरकारचं नाव लागलेलं आहे. पुन्हा प्रश्न असा पडतो की सरकार नेमकं काय करणार आहे? या जमिनी त्यांना परत देणार आहेत का? त्यांचा झालेला मोबदल्याविषयी काही विचार करणार आहेत का? असा सगळ्या पद्धतीनं या राज्यामध्ये कुठेतरी पझलिंग पोझिशन, त्याला मराठीत गोंधळलेली अवस्था लोकांची करायची, या दृष्टीनं राजकीय डावपेच आखले जात आहेत.
गोंधळलेली.
आमच्या खासदार साहेबांनी सुद्धा त्या दुर्बिणीचा मुद्दा अतिशय चांगल्या पद्धतीने उचललेला आहे की दुर्बिणीतून झालेला सर्वे, आणि त्याही मुद्द्यावर त्यांनी स्पष्टपणे स्पष्टीकरण दिलेलं आहे की रेल्वे मार्ग जुना व्हावा या मागणीसाठी मी माझ्या तालुक्याच्या, माझ्या मतदारसंघाच्या बरोबर आहे. आणि म्हणून आमची सरकारला विनंती आहे की पुन्हा या सगळ्या गोष्टी, एखादी गोष्ट लांबवायची असली किंवा करायची नसली म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी खुसपटं काढायचे आणि तो प्रश्न टांगणीला ठेवायचा, अशी भूमिका नक्कीच मला वाटतं या सरकारची असावी. आणि पुढची पंचवार्षिक होईपर्यंत किंवा पंचवार्षिक येईपर्यंत हा रेल्वे मार्ग असाच विस्कळीत करून टाकायचा, लोकांमध्ये भ्रम निर्माण करून द्यायचा, अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी जर निर्माण होत असेल तर अकोले तालुका असेल, संगमनेर तालुका असेल, खेड तालुका असेल, सिन्नर तालुका असेल, या सगळ्या भागातले लोक आम्ही सगळे जागृत झालेलो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं आज आम्ही माननीय तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे.